अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, दोन सप्टेंबर सोमवार. आज असणारा सोमवार हा श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तब्बल बहात्तर वर्षानंतर हा असा श्रावण महिना आलेला आहे ज्याची सुरुवातही सोमवारपासून झाली आणि ज्याची शेवटही शेवट जो आहे तोही सोमवारीच झाला. कारण आज श्रावणातील हा शेवटचा दिवस आहे, शेवटचा सोमवार आहे, आज अमावस्या तिथी आहे. आपल्यापैकी अगदी बऱ्याच जणांच्या घरात सकाळपासनं या पिठोरी अमावस्येच्या आणि या श्रावणातील शेवटच्या सोम सोमवाराच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आजचा दिवस हा सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या सोमवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय प्रत्येक महिलेला, प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे. जो उपाय तुम्हाला तुमच्या हट्टी चिडचिडपणा करणाऱ्या मुलांसाठी करायचा आहे, मुलांना अभ्यासात यश मिळावं म्हणून करायचं आहे, मुलांच्या कामामध्ये अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर करण्यासाठी करायचे आहे. समजा तुमची मुलं सतत आजारी पडत असतील तर तुम्ही त्या आजारी पडणाऱ्या मुलांसाठी देखील हा उपाय करू शकता. तुमच्या मुलांचा एखादा व्यवसाय असेल, एखादा उद्योग असेल, त्यात गिऱ्हाईक लागत नसेल तर त्याला बरकत येण्यासाठी, त्याच्या धंद्यामध्ये गिऱ्हाईक लागण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुमचा मुलगा जर नोकरी करत असेल तर त्याच्या नोकरीमध्ये त्याची भरभरून प्रगती होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला संपूर्ण वर्षभरातून फक्त श्रावणातील सोमवारीच करता येतो आणि आज पाचवा शेवटचा सोमवार आहे. कुणीही ही संधी किंवा कुणीही ही सेवा चुकवू नका. आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय प्रत्येक आईने आज प्रत्येक आईने हा उपाय आज आवर्जून करा. उपाय तुम्ही सकाळपासनं अगदी रात्रीपर्यंत करू शकतात. फक्त लक्षात ठेवा, या उपायासाठी तुमच्या आजूबाजूला कुठेही शिवमंदिर असणं आवश्यक आहे. समजा व्हिडिओ लेट बघितला आणि तुम्ही मंदिरात जाऊन आलेले असाल तर तुम्हाला या उपायासाठी पुन्हा शिवमंदिरात जावं लागणार आहे. बघा, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पिवळं चंदन घालायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक बेलपत्र म्हणजे बेलाचं पान घालायचं आहे. एक चिमूटभर तुम्हाला काळ्या ज्या तीळ असतात, काळे तीळ, हे काळे तीळ तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत. हे सगळं जे तुम्ही त्या तांब्यामध्ये घातलेलं आहे हे घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे.
जिथे महादेवांचं मंदिर असेल, महादेवांची पिंडी असेल, ज्याला आपण शिवलिंग असं म्हणतो, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. सकाळी तुम्ही अभिषेक घातलाय, सगळं केलंय, सगळं काही जरी तुम्ही केलेलं असेल तर लक्षात ठेवा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जे जल मी सांगितलेलं आहे हे जल घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, एका तांब्यात पाणी घ्यायचं आहे, पिवळं चंदन घालायचं आहे. जे पाणी तुम्ही त्याच्यामध्ये घेणार आहात ते पिण्यायोग्य स्वच्छ असणारं पाणी घ्या. थोडंसं पिवळं चंदन घालायचं आहे, काळे तीळ एक चिमूटभर तुम्हाला घालायचे आहेत. यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षता घालायच्या आहेत आणि हे जे तीर्थ आहे हे आणि एक बेलपत्र घालून तुम्हाला हे जे तीर्थ आहे ते महादेवांच्या मंदिरात नेऊन महादेवांची जी पिंडी आहे त्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. जल तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना तुमच्या मुलांच्या ज्या समस्या असतील किंवा ज्या अडचणी किंवा जे अडथळे असतील तर ते अडथळे अडचणी दूर होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा लोटा महादेवांच्या मंदिरात घेऊन याल, जेव्हा या पाण्यामध्ये सर्व तुम्ही गोष्टी घालाल तेव्हा हा लोटा सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. मुलांवरून तो सात वेळा उतरवायचा. मुलांना एका जागी बसायला सांगायचं. समजा मुलां तुमची मुलं घरी नसेल किंवा तुमची मुलं बाहेरगावी राहत असेल, हॉस्टेलला राहत असेल, मुलांचा फोटो असेल तरीही चालेल, मुलांचे काही वस्त्र असतील तरीही चालतील, त्याच्यावरून फक्त मुलांचं नाव घ्यायचं आणि सात वेळा हा लोटा उतरवायचा. तुमची मुलं घरी असेल, तुमच्या समोर असतील तर तुमच्या मुलांवरून हा लोटा सात वेळा उतरवायचा आणि त्याच्यानंतरच तो महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचा. महादेवांच्या पिंडीवरती हा लोटा म्हणजे त्यामध्ये घातलेले तीर्थ अर्पण करायचं आणि अर्पण करत असताना तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी, संकट, विघ्न सगळं काही दूर होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. हे करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, महादेवांच्या पिंडीवरतीच अगदी जो खालचा निमुळता भाग असतो तिथे जिथे तुम्हाला तीर्थ दिसेल, महादेवांच्या पिंडीवर त्यात प्रत्येकजण अभिषेक घालेल किंवा भरपूर गोष्टी असेल, त्यातील थोडंसं पाणी, थोडंसं तीर्थ, मग ते दूध असेल, दही असेल, जे काही असेल, महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं हे पंचामृत असेल किंवा दूध असेल किंवा नुसतं पाणी असेल, जे काही असेल ते थोडंसं तुम्हाला चमच्याने किंवा हाताने उचलायचं आहे आणि जो लोटा तुम्ही घेऊन गेलेला होता त्याच लोट्यात तुम्हाला ते टाकायचं आहे. किंवा एखादा छोटासा भांडं, एखादा छोटासा डब्बा घेऊन गेला तरीही चालेल, त्यात दोन ते तीन चमचे भर, जास्त भेटलं तर जास्त घ्या, ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं तीर्थ किंवा जे काही असेल. आता तुम्हीच अर्पण केलेलं तुम्ही घ्यायचं असं काही नाही, ऑलरेडी कोणीतरी अर्पण केलेलं आहे, तुमच्यानंतर कोणी अर्पण करत आहे ते तुम्ही घेतलं तरी चालेल. फक्त महत्त्वाचं इतकंच आहे की महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं हे जे तीर्थ आहे हे तुम्हाला चमच्याने त्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले तीर्थस्वरूप तुम्हाला तुमच्या मुलांना ते प्राशन करायला म्हणजे खायला द्यायचं आहे आणि त्यानंतर राहिलेलं जे तीर्थ किंवा राहिलेलं जे जल आहे ते तुम्हाला घरातल्या चारही कोपऱ्यांना थोडं शिंपडायचं आहे, अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्या स्नानाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे जे महादेवांच्या पिंडीवरून आणलेलं जे जल आहे ते मिक्स करायचं आहे आणि तुमच्या मुलांना त्या पानाने स्नान करायला सांगायचं आहे. मुलांच्या आतमध्ये असणारी ही नकारात्मक सं नकारात्मकता संपेल आणि मुलांना लागल्या लागलेली कुठली बाधा किंवा नजर असेल तर तीही नष्ट होईल. हा उपाय जो आहे ना हा मुलांच्या आयुष्यासाठी किंवा मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा, जेव्हा महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं जे जल आहे हे साक्षात सर्वात मोठं तीर्थ आहे. हे तीर्थ जेव्हा तुम्ही घरी आणून मुलांना प्राशन करायला द्याल तेव्हा तुमच्या मुलांचा स्वभाव जो हट्टी होता, चिडचिड होता, तो कुठेतरी तुम्हाला कमी जाणवायला लागेल. आता आज आणला आणि लगेच झालं असं होणार नाही, पण हा उपाय केल्यानंतर एक काहीच दिवसात तुम्हाला खूप चांगला अनुभव यायला सुरुवात होईल. मुलांमध्ये मुलांमध्ये कुठेतरी तुम्हाला सुधारणा जी आहे ती होताना दिसेल. जेव्हा मुलं हे प्राशन करतील तेव्हा तुम त्यांचं जे आतून काही बाधा असेल किंवा त्यांच्या आतून त्यांना काही त्रास असेल, आजारपण असेल, सगळं नष्ट होईल. आणि जेव्हा हेच तीर्थ मुलं स्नानाच्या अंघोळीच्या पाण्यात घालून त्या पाण्याने स्नान करतील तेव्हा त्यांना लागलेली नजर असेल, बाधा असेल, कामातील अडथळे असेल, ग्रहदोष असेल, हे सगळंच निघून जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण आजचा हा खास उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.